रोहा तालुक्यातील नेहरूनगर बाईतवाडी येथील ग्रामस्थांना प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा कडवा अनुभव. स्मशानभूमीची दुरवस्था इतकी की पावसात अंत्यविधीसाठी चितेवर ताडपत्री बांधावी लागली. दोन हजार तेवीसच्या चक्रीवादळात नेहरूनगर बाईतवाडी गावातील स्मशानभूमी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. वादळात लोखंडी पोल कोसळले, छप्पर उडाले, पायाभूत सुविधा संपूर्णपणे बंद पडल्या. दोन वर्षांनंतरही प्रशासनाने कोणतीही दुरुस्ती केली नाही. कालच्या मुसळधार पावसात एका महिलेच्या अंत्यविधीसाठी आलेल्या ग्रामस्थांना चिता भिजू नये म्हणून ताडपत्री बांधावी लागली. पावसामुळे उभे राहण्यासाठी जागा नव्हती, सुरक्षित रस्ता नव्हता. नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागले. ग्रामस्थ सांगतात, ग्रामपंचायत, आमदार, खासदार सगळ्यांना तक्रारी केल्या, पण कोणीच लक्ष देत नाही. तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते. आता प्रशासनाने त्वरित दुरुस्ती करावी, नाहीतर तीव्र आंदोलन करू. स्मशानभूमीसारखी मूलभूत सुविधा उद्ध्वस्त अवस्थेत असल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. शासनाने त्वरित पावले उचलली नाहीत तर या संतापाचा भडका आंदोलनाच्या रूपात उडणार यात शंका नाही. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.